सावंतवाडी वनविभागाच्या अखत्यारीत येत असलेल्या निसर्गरम्य आंबोली घाट व धबधबा परिसराची सावंतवाडी वनविभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी मिळून सामूहिक स्वच्छता पार पाडली. या स्वच्छता मोहिमेअंतर्गत घाट सुरू होण्याच्या ठिकाणापासून ते अंदाजे दहा किलोमीटर अंतराचा रस्ता दुतर्फा परिसराची स्वच्छता करण्यात आली. सावंतवाडी उपवनसंरक्षक रेड्डी व सहाय्यक वनसंरक्षक लाड यांच्या संकल्पनेतून जैवविविधतेने नटलेल्या आपल्या कोकणचे वैभव असलेल्या आंबोली घाट व धबधबा यांचे संवर्धन व संरक्षण करण्याच्या उद्देशाने, निसर्गावर घाला घालणाऱ्या अशा कचऱ्याचे उच्चाटन करण्याच्या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात आली होती. सदरची स्वच्छता मोहीम ही सावंतवाडी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, देवसू वनपाल नागेश खोराटे, आंबोली वनपाल नामदेव चौगुले यांचे नेतृत्वाखाली राबवण्यात आली असून यामध्ये सावंतवाडी परिक्षेत्र व आंबोली परिक्षेत्रामधील सर्व अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. यासोबतच धबधब्यावर स्टॉल लावणारे स्टॉलधारक, काही आंबोली ग्रामस्थ, संयुक्त वनव्यवस्थापन समिती पारपोलीचे सर्व सदस्य यांनी या स्वच्छतेकामी महत्त्वाचा सहभाग घेतला. तसेच यावेळी दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस पासून आंबोली घाट तसेच धबधबा परिसरात अस्वच्छता करणे, माकड वानर यांना खाऊ घालणे यासाठी एक हजार रुपयाचे उपद्रव्य शुल्क आकारण्यात येणार असल्याचे सर्व पर्यटक व स्थानिक ग्रामस्थ यांना सावंतवाडी वन विभागाकडून आवाहन करण्यात आले.